इचलकरंजीत गुंठेवारी प्रकरणावर मोठी घडामोड. माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे भूखंडधारकांच्या हक्कासाठी ठाम मागणी केली आहे. मोरबाळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भूखंडधारकांकडून घेतलं जाणारं प्रतिज्ञापत्र पूर्णपणे नियमबाह्य आणि बेकायदेशीर आहे. एम आर टी पी कायद्याखाली कारवाईची अट घालून घेतलेलं प्रतिज्ञापत्र नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार एकच्या गुंठेवारी विकास अधिनियमानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतची सर्व बांधकामे आणि भूखंड नियमित करण्याची तरतूद शासनाने केली. मात्र तरीही गेली आठ वर्ष शेकडो प्रकरणं प्रलंबित आहेत. प्रशासनाकडून तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ती निकालात काढण्याचं आश्वासन दिलं होतं, पण अद्यापही नागरिकांवर जाचक अटींचा बोजा टाकला जात असल्याचा आरोप मोरबाळेंनी केला. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की भूखंडधारकांवर गैरवाजवी दबाव टाकणाऱ्या अटी रद्द केल्या नाहीत तर मोठं आंदोलन छेडावं लागेल.